आज मी तुम्हाला महाराष्ट्रातल्या आगळ्या वेगळ्या आणि दरवर्षी भरणाऱ्या वैष्णवांच्या अशा महाकुंभाला नेणार आहे, ज्याची नोंद फक्त राज्यात आणि देशात नाही तर गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झालेली. तर रामकृष्ण हरी मंडळी, आमच्या घरच्या सासू आणि सुनांच्या तीन पिढ्यांना घेऊन मी निघालो होतो शनिदेव गावला, कारण इथल्या सप्तक्रोशीमध्ये सुरू होता योगीराज सद्गुरू श्री गंगागिरीजी महाराज यांचा एकशे अठ्याहत्तरावा अखंड हरिनाम सप्ताह. आणि गर्दीचं नियोजन करायसाठी गाडी थेट तीन किलोमीटर लांब पार करावं लागत होती. त्यात आता पायी चालावं लागत असल्यामुळे माझ्या फॅमिलीला तर तिथपर्यंत पोहोचायला वेळ लागतच होता, पण आपली इंस्टाग्रामवरची फॅमिली यांच्या संग प्रेमानं दोन शब्द बोलल्याशिवाय मला पण पुढे काय जावं वाटत नव्हतं, कारण शुभम पवार तुमच्या सर्वांच्या या प्रेमामुळेच Creative Shubham आहे आणि त्या प्रेमाचं काही नाही हो, पण माझ्या घरचे माझ्यासाठी थांबत नव्हते. मग शेवट वैतागून ते सगळे म्हणले, तोंड बांधित असला तर आहे, नाही तर तू बस फोटो काढीत आम्ही चाललो घरी.
有人，
आता आपण लवकर सप्ताह ठिकाणी पोहोच. पण जसं आम्ही गोदावरी माईच्या काठावर पोहोचलो तसं आमच्या डोळ्याचे पारणच फिटले. कार आणि मोटरसायकल तर सोडा, पुलावरून पायी जायला सुद्धा जागा नव्हती आणि पलीकडच्या बाजूने सप्ताह तर दिसत होता, पण पुलावरची गर्दी लई थोडी थोडी पुढे सरकत होती आणि इतकी वेळ माझ्या आजीबाईला तर मी काय उभा ठेवू शकत नव्हतो. चला यायचं ना मदर, यायचं का नाही?
有人，
हा मदरीना समोरची गर्दी पाहूनच कॅन्सल करून टाकलं. पण आजीबाईचं दर्शन करवणार नाही तो नातू कुठला. परत बसलो गाडीमध्ये, पुण्याहून पुणतांबा करीत थेट चाळीस किलोमीटरचा गारका घालून नदीवरच्या दुसऱ्या पुलावरून येऊन शेवटी मी आजीला सप्त्याच्या ठिकाणी घेऊन आलोच. तशी इथं पण पार्किंग एक किलोमीटर लांबच होती, पण सुव्यवस्थेसाठी तेवढी करावंच लागते, कारण हा सप्ताह जवळपास अडीचशे एकर जमिनीवर भरवला जातो. अकरा हजार टाळकरी आणि पंधरा हजार सेवेकरी या भव्य दिव्य कार्यात परमानंद घेतात. एवढी मोठी जागा आणि एवढे सारे माणसं, मग याच्यात नेमकं सुरुवातीला जायचं कुठं हा जर प्रश्न पडला तर फक्त उंच आकाशात असणाऱ्या या भल्या मोठ्या फुग्याकडे पाहायचं आणि याच्या दिशेनं चालत राहायचं. हा बरोबर तुम्हाला जिथं अखंड हरिनाम आणि कीर्तन चालू आहे तिथं आणि गुरुवर्य रामगिरीजी महाराज यांच्या दर्शनाच्या जागेकडे नेतात आणि तिथं दर्शनच घेत होतो. तर तिथं पण आपल्या रामकृष्ण हरी परिवारातली मंडळी भेटली आणि त्यांना पण सांगितलं की मी एक दिवस सरला बेटवर दर्शनाला नक्की येणार. मग तिथं तुळशी माता, वारकरी ध्वज आणि अग्निदेवतेचं दर्शन घेतलं. मग चला आता आपण प्रसाद घ्यायला जाऊ, कारण मला पण लय भूक लागलेली. पण तिथं जायचं म्हणजे पण काय सोपं नाही, कमीत कमी अर्धा किलोमीटर तर चालावंच लागत. आणि त्याला कारण पण तसंच, येणाऱ्या प्रत्येक भाविकासाठी सर्वात चविष्ट असा आमटी भाकरीचा प्रसाद तर चालूच राहतो, पण भाविकांची संख्या इतकी राहते का दररोज सव्वा लाख लिटर आमटी लागते. भाकरी डायरेक्ट ट्रेलर मध्ये आणि आमटी डायरेक्ट टँकर मध्ये असते. पण एवढं सारं असूनही गुरुवर्य गंगागिरीजी महाराज यांच्या आशीर्वादाने आणि संपूर्ण सेवेकरांच्या उत्स्फूर्त प्रतिसादाने इथं कधीच कमी पडत नाही. हा आजवरचा इतिहास आहे आणि लिहून घ्या, कायमस्वरूपीचं भविष्य आहे. म्हणूनच आमच्या भागामध्ये एक म्हण प्रचलित आहे, कुठे काहीही कार्यक्रम असो किंवा कसलाही भव्य दिव्य सोहळा, जर एखादीही वस्तू कमी पडली ना तर लोक सहज म्हणतात, कमी नाही पडायला तो काय गंगागिरी बाबाचा सप्ताह आहे काय. रामकृष्ण हरी.